मला संजय राऊत काय बोलले मला माहित नाही ते काय म्हटलं एक्झॅक्टली बघेन आणि मग मी तसंच भाष्य कराराजी कुठे राष्ट्रवादीच्या घर वापस भुजबळांची नाराजी पुन्हा घर वापर असताना नाराजी ओबीसीच्या संदर्भातली आहे त्यांना दिली जाणारी तिकडची त्यांचा जो अनुभव गेला वर्षभर आलं त्याबद्दल असेल ते आता त्यांना विचारलं पाहिजे मी काय त्यांच्याशी चर्चा केलेली नाही पण एकंदरीत पाहता त्यांनी स्पष्ट भूमिका केली आहे की माझी पवार सोबत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत विधानाचा अर्थ काय घ्या नेमका बरोबर आहे संघटना म्हणून ते संघटनेच्या बरोबर आहेत असं म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा फार बागुलगुहा करण्याची गरज नाही ते म्हणते मी संघटने आहे आणि कार्यकर्ता किंवा नेता संघटने बरोबरच असतो माहित नाही मला मी त्याच्या तपशिलात काही फार बघितलेलं नाही सर दिल्लीतून एक बातमी येते की देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला होता पण तो स्वीकारला गेला नाही यात्रे कधी उपमुख्यमंत्र्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर राजीनामा द्यावा लागतोय नाही त्यांना पक्षाचं काम करायची इच्छा होती पण ते पक्षाचं काम त्यांना करून त्यांनीच इच्छा व्यक्त केलेली की मला संघटनेची जबाबदारी मला पाहिजेल पण मला वाटत नाही की त्यांना दिल्लीचं नेतृत्व त्यांना पक्ष संघटनेची जबाबदारी द्यायला तयार आहेत त्यांना जी जबाबदारी दिली आहे तीच त्यांनी कंटिन्यू करावी असं साधारणपणे दिसतंय असं मी वर्तमानपत्रात वाचलं सर विधानसभेमध्ये ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेण्याचा प्रयत्न होता प्रकाश आंबेडकरनी म्हटलं की तिन्ही पक्षांनी आम्हाला फक्त झुडवत ठेवलं असा फार चांगला अनुभव त्यांच्यासोबत नाही आहे फक्त त्यांना घ्यायचं नव्हतं म्हणून फक्त आमची चर्चे नाही आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते आमच्यावर यावेत अशीच आमच्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांची इच्छा होती आणि त्यासाठी वारंवार त्यांच्याशी चर्चा करून बैठका करून पहिले चा चार तीन चार बैठका तर त्यांनी किती जागा पाहिजेत याच्याविषयी त्या मुद्द्यावर चर्चा आलीच नाही आणि त्यामुळं ज्यावेळी आली त्यावेळी त्या इतर आ, त्या आ, सर्व पक्षांच्या हळूहळू ज्या बैठका व्हायच्या त्यावेळी सर्व जागांच्याविषयी एकमत होत गेलं तसं त्या जागा देखील आम्ही पुढं जात गेलो चर्चा करून पण शेवटपर्यंत आमचा प्रयत्न होता ते बरोबर यावेत ऐवजी पाच जागा द्याव्यात सहा जागा द्याव्यात अशा पद्धतीच्या देखील चर्चा आमच्या शेवटच्या स्टेजला झालेल्या होत्या सातारामधल्या जरंडेश्वर कारखान्यामधून जे दूषित पाणी निघत आहे ते सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांच्याही पाण्यामध्ये दूषित पाण्याचा प्रकार आहे कसं सर कारण दूषित पाणी पिऊन आणि मला माहित नाही तिथं स्थानिक परिस्थिती काय आणि दूषित पाणी काय येतंय की कारण मीमांसा स्थानिक लोक बघतील आणि त्याच्यावर तिथले स्थानिक आमदार जे आहेत ते लोकांची आ, काय परिस्थिती आहे ते बघून योग्य त्या पद्धतीने कारवाई करतील नाही तर मग तिथं स्थानिक कार्यकर्ते आहेत ते त्याच्यावर बघतील पवार साहेब गेल्या चार, पोवार पोवार गे चार तीन दिवसाला त्यांचा बारामती दौरा आहे याचा अर्थ असं मानता येईल की बारामती आता नवीन आमदार पवाराशिवाय दुसरा असेल नाही नाही साहेब बऱ्याच काळानंतर आपल्या बारामती विधानसभा मतदारसंघ जे त्यांचं मूळ क्षेत्र आहे तिथल्या लोकांशी चर्चा सल्लामसलत आणि संपर्क करतात आता शेवटी आम्हाला विधानसभेची तयारी महाराष्ट्रभर करायचीच आहे त्या पद्धतीनं सर्व मतदारसंघात हे आहे पण त्यांनी सुरुवात मात्र ते बारामतीपासून केलेली आरक्षणाचा आजचा सहावा दिवस आता जाऊन तिकडे सगळे कमोन हरियाणा एक ब्रेक ले लेते हो hmm. तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता रोज का ढक्कन देना ढक्कन hmm. पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> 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 माणिकचंद